मित्र हो नमस्कार, मी राजेश कोचरेकर आणि मी आत्ता आपल्याला एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगणार आहे, ती म्हणजे मुंबई क्रिकेट असोसिएशनची जी निवडणूक आहे या निवडणुकीकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. कारण ही निवडणूक जी 12 नोव्हेंबरला होणार आहे त्यामध्ये मुंबई क्रिकेट असोसिएशनचे पदाधिकारी निवडले जाणार आहेत. त्याचप्रमाणे क्रिकेट परिषदची निवडणूक सुद्धा त्याच दिवशी आहे आणि मुंबई T20 Mumbai लीगचे अध्यक्षपदाचा सुद्धा त्याच दिवशी फैसला होणार आहे. हा दिवस आहे 12 नोव्हेंबर. पण मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदी आता सध्या असोसिएशनच्या इतिहासातले सगळ्यात तरुण अध्यक्ष विराजमान आहेत. त्यांचं नाव आहे अजिंक्य सुधीर नाईक. आता अजिंक्य सुधीर नाईक यांना बदलवून येणारी जी दुसरी व्यक्ती असणार आहे ती कोण असणार आहे याच्याबद्दल सध्या मुंबईच्या क्रिकेट वर्तुळात जोरदार चर्चा सुरू झालेली आहे. सर्वाधिक आघाडीवर असलेली जी काही नावं आहेत त्यामध्ये कोण कोण आहेत ते सुद्धा बघणं तितकंच इंटरेस्टिंग आहे. आता याच्यामध्ये सगळ्यात आघाडीवर जे नाव आहे ते जितेंद्र सतीश आव्हाड यांचं, जे राष्ट्रवादीचे नेते आहेत, प्रवक्ते आहेत. त्याचप्रमाणे मिलिंद केशव नार्वेकर यांचं. मिलिंद केशव नार्वेकर हे उद्धव ठाकरेंचे स्वीय सचिव आहेत. त्याचप्रमाणे आणखी एक तिसरं नाव जे चालू आहे ते आहे रवींद्र चव्हाण यांचं आणि त्यांच्या बरोबरीने चर्चा आहे ती प्रसाद मिनेश लाड यांच्या नावाची. आता प्रसाद लाड आणि रवींद्र चव्हाण हे दोघंही भाजपचे नेते आहेत. संजय नाईक ज्यांना मागच्या वेळेला अध्यक्षपदाने हुलकावणी दिली होती, जे आशिष शेलार यांचे समर्थक आहेत, त्यांना सुद्धा अध्यक्षपदी विराजमान होण्याचं स्वप्न पडू लागलेलं आहे गेले काही काळापासून, पण ते काही मात्र त्याला अगदी त्यावर बसू शकलेले नाही आहेत. सूरज सामंत हा अमराठी पदाधिकारी यासाठी प्रयत्न करतोय. त्याचप्रमाणे पूर्वेश सरनाईक यांना सुद्धा वाटतंय की आपणही अध्यक्ष व्हायला हवं. अशा पद्धतीत जर आपण पाहिलं तर अनेक राजकारणी सध्या मुंबई क्रिकेट असोसिएशनमध्ये कार्यरत आहेत. आणि जर आपण यातल्या मतदारांचा विचार केला तर यातले मतदार आहेत 329 मतदार आहेत, त्यापैकी 75 क्रिकेटपटू आहेत आणि म्हणजे 329 हे मतदार आहेत आणि त्याच्या बरोबरीने 75 जे क्रिकेटपटू आहेत त्यापैकी 20 महिला क्रिकेटपटू आहेत आणि उरलेले पुरुष क्रिकेटपटू आहेत. आता याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर 225 हे मराठी मतदार इथे मतदान करणार आहेत आणि या मराठी मतदारांना डावलून आपला उमेदवार तिथे अध्यक्ष करावा यासाठी काही गुजराती भाषिक, मारवाडी आणि सिंधी असे मतदार एकत्र आणण्याचा प्रयत्न काही मंडळींनी सुरू केलेला आहे. आणि आता मुंबई क्रिकेट असोसिएशनमध्ये सुद्धा मराठी विरुद्ध अमराठी वादाला फोडणी देण्याचा प्रयत्न काही बडे क्लबचे मालक करतायत की ज्यांच्याकडे 4-4, 5-5, 6-6 क्लब आहेत असे लोक करतायत. आता या सगळ्यातून अध्यक्ष कोण होणार? तर कोणी कितीही डोकेफोड केली तरी या क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदी तोच व्यक्ती बसणार किंवा तीच व्यक्ती बसणार जी देवेंद्र फडणवीस आणि शरद पवार यांना मान्य असेल, जी या दोघांची आज्ञा पालन करेल. आता यातले जे काही आपण नावं जी पाहिली आधी, यापैकीचा एकही असा व्यक्ती नाहीये की जो दोन्हीकडच्या बाजूंचं ऐकेल. त्यामुळे दोन्हीकडच्या बाजूंची ऐकणारी व्यक्तीच इथे अध्यक्षपदी बसणार आहे. आणि आशिष शेलार यांचा जो गट इथे कार्यरत आहे त्याचा सध्या तिथे फारसा काही बोलबाला नाहीये. जरी स्वतः आशिष शेलार हे भारतीय क्रिकेट नियामक मंडळामध्ये असले तरी त्यांच्या गटाची ताकद ही येणाऱ्या काळामध्ये किती आहे, कशी आहे हे आपल्याला दिसणार आहे. ती ताकद जरी असली तरी अध्यक्षपदाची निवड ही मात्र देवेंद्र फडणवीस आणि शरद पवार हे दोघंच बसून करणार आहेत. त्यामुळे या दोन्ही बड्या नेत्यांच्या पसंतीला कोणतं नाव पडतं याच्याकडे सुद्धा आता राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलेलं आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, फडणवीस आणि पवार यांना आवडणारी व्यक्ती कोण असेल मी सांगितलेल्या नावांपैकी? म्हणजे नावं बघा, संजय नाईक, मिलिंद नार्वेकर, जितेंद्र आव्हाड, रवींद्र चव्हाण, पूर्वेश सरनाईक, प्रसाद लाड की सूरज सामंत. आपल्याला कोणतं नाव येणाऱ्या काळात अध्यक्षपदी विराजमान झालेलं दिसेल? आपण आम्हाला जरूर कळवा. धन्यवाद.